नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. Thank you. आजचा व्हिडिओला भरपूर चार म्हणजे 400 तास तास मिनटं झालेत मित्रांनो, इतकं कमी आज. असं तुम्ही प्रतिसाद देत राहा मित्रांनो. काम आवरले मला आंघोळ केली आज सकाळ सकाळ मित्रांनो, गहू काढलाय येऊन. आणि कारण गव्हाचं एवढं सोपं गोष्ट नाही मित्रांनो. आज दुपारून म्हणलं गव्हाचं गहू काढा, दुपारून गहू सगळा पडतो खाली. सकाळ सकाळ हिडो आज हिडो आज 9 वाजल्यात. आणि मित्रांनो खूप चांगलं प्रतिसाद द्या आपल्या यूट्यूब चॅनेलला. आणि इकडं बघा, आज मी मित्रांनो 2-3 दिवस झालं चांगले कमेंट आहेत. अरे तुला काय करायचं आहे माझ्या लग्नाचं, लग्न करणं एवढं तू तू आणून देतो का मला मुलगी? हां, तू आणून देतो का म्हणून मला मुलगी? असं का तू प्रश्न विचारतोस रे? तू कुठला आहेस सांग. तू आणून देतो का मुलगी? मग मी लग्नाला लगेच तयार आहे. असती तर बघ कुठं. अरे मित्रांनो चांगले कमेंट टाका, अशी लग्नाचे कमेंट नका टाकू, काहीतरी वाईट टाकू नका ना, चांगलं टाका मित्रांनो. आणि ही कमेंट आली चांगलं आहे म्हणून चांगला तुझा व्हिडिओ असं भरपूर प्रतिसाद द्या मित्रांनो. सर आपल्या यूट्यूब चॅनेलला भरपूर चांगला व्ह्यूज भेटतात होतात. आज आपल्या आज खूप आनंद आहे मित्रांनो. काल आमच्या बोरला पाणी चांगलं लागलं आहे, म्हणजे 1 इंच पाणी लागलेलं आहे चांगलं, म्हणजे पाईप बारक्या छोट्या पाईपात इतकं पाणी आहे आपल्या बोरला. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ सांगा. भरपूर आपल्या आपल्या संघ तुम्हाला कालचे कमेंट विषयी सांगतो, कमेंट काल भरपूर आले त्या मित्रांनो, तुम्ही असंच प्रतिसाद देत राहा. तर आपल्या चला आमचा गहू काढल्याला दाखवतो आता हळूहळू हळू. आता रानात आलो इकडं मित्रांनो. आता आंघोळ टाकाटक करून कपडे मस्त कसे घातलेत. तर मित्रांनो आता आमच्या गावाकडे तुम्हाला लक्ष देतो, दाखवतो. आणि तुला काय करायचं माझ्या लग्न पोरगी आणून देते का मग हाय वा, मग आम्ही लग्नाला तयार करतो. कमेंट तर आली नाही पाहिजे तशी. का मित्रांनो एवढा गहू काढलाय. आता गव्हाच्या रानात आलेला आहे मित्रांनो. का एवढा गहू सकाळी काढलाय, सकाळ सकाळ पहाटे येऊन 6ला अंधार होता तेव्हा. आणि आता आंघोळ केली म्हणजे एखादा व्हिडिओ बनवा. आज काय व्हिडिओ बनणं नाही झाला. तर मित्रांनो बघा आमचा गहू कसा काढलाय, आमच्या अण्णांनी बांधलाय, मी काढलाय. मी का एवढा गहू काढलाय 5-6 वळी.
असा वळी काढून ठेवला निवांत म्हणलं आता म्हणजे त्याला काय आता अण्णाने ही वळ बांधलेली नाही, दोन्ही वळ तसे ठेवले का कुठं आता काय काय आणि आता काय एवढा गहू काढून ठेवलाय, काय एवढा काढायचा राहिलाय, वाळून चाललाय आता. उंदरं लागलेत मित्रांनो, काय काय आले आपण बसलंय. शेतकरी बांधवांनो इकडं लक्ष द्या, असं गहू बांधण्याची पद्धत आहे आमच्या इथं. आणि इथं ह्याला त्या आपल्या ट्रॅक्टराच्या ह्याने बांधलाय. आज गहू काढून निवांत बसलो. आता सकाळ सकाळ चालू होतो, त्यामुळं काय ही नाही. असं दिसतोय गहू. लाईक करा, भरपूर शेअर करा, कमेंट करा. Thank you. आज यूट्यूबला प्रतिसाद जास्त देत राहा मित्रांनो. आणि आपला चांगला हिरो आलाय मित्रांनो, कसा भारी दिसतोय. तर आपल्या मित्रांनो यूट्यूब चॅनलला 1006.655 लाईक झालेत मित्रांनो. तुम्ही प्रतिसाद देत राहा आणि असंच वाढत राहू आणि तुमच्या आशीर्वादाने. Bye bye, thank you, good night. Like करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.